सहस्नेह निमंत्रण. सिंधुदुर्ग जिल्हा रहिवासी सेवाभावी संस्था दिवा शहर प्रथम वर्धापन दिन सोहळा व श्री सत्यनारायण महापूजा. बघता बघता एक वर्ष सरलं. मागील वर्षभरापूर्वी सिंधुदुर्ग जिल्हा रहिवासी सेवाभावी संस्था नावारूपाने लावलेल्या इवल्याशा रोपटाचं आज वृक्षात रूपांतर होऊन ते या एक मेच्या दिवशी द्वितीय वर्षात पदार्पण करीत आहे. आपणास कळविण्यात अत्यंत आनंद होत आहे की सिंधुदुर्ग जिल्हा रहिवासी सेवाभावी संस्थेचा प्रथम वर्धापन दिन साजरा करण्याचे ठरविले आहे. यानिमित्त श्री सत्यनारायणाची महापूजा आणि सिंधुदुर्ग वासियांची आन बान शान म्हणजेच कोकणची लोककला आपला दशावतार नाट्यप्रयोगाचे आयोजन करण्यात आले आहे. कार्यक्रमाची रूपरेषा: सकाळी दहा वाजता एक मे दिनानिमित्त हुतात्मा श्रद्धांजली, दुपारी बारा वाजता मोफत आरोग्य शिबिर, दुपारी एक वाजता श्री सत्यनारायण महापूजा कथा वाचन, सायंकाळी पाच वाजता सुस्वर भजने, सायंकाळी सहा वाजता महिलांसाठी सार्वजनिक हळदी कुंकू, सायंकाळी सात वाजता मंगळागौर कार्यक्रम, मान्यवरांचा सत्कार समारंभ, सायंकाळी आठ वाजता दशावतार नाट्यप्रयोग. निमंत्रक सिंधुदुर्ग जिल्हा रहिवासी सेवाभावी संस्था दिवा शहर, समस्त पदाधिकारी, महिला मंडळ आणि सिंधुदुर्ग जिल्हावासीय. स्थळ विठ्ठल रुक्मिणी मंदिरासमोर, दिवा साबे रोड, साबेगाव, दिवा ईस्ट. संपर्क श्री समीर नारायण चव्हाण, नऊ आठ सात शून्य चार नऊ चार आठ एक सात. सिंधुदुर्ग जिल्हा रहिवासी सेवाभावी संस्था दिवा शहर प्रथम वर्धापन दिन सोहळा निमित्त सर्वांचे हार्दिक स्वागत. स्वागतोत्सुक नितीन कोरगावकर, समीर चव्हाण, विठ्ठल गावडे, किरण कोरगावकर, रवी मुननकर. अध्यक्ष गणेश नेवगे, कार्याध्यक्ष नितीन शांताराम कोरगावकर, सेक्रेटरी समीर नारायण चव्हाण, खजिनदार चंद्रकांत लाड, उपाध्यक्ष रवी मुननकर, प्रमुख सल्लागार गोविंद घाडीगावकर, लहू गुरव, किरण कोरगावकर, विठ्ठल गावडे, संदेश सावंत, विनोद घाडी आणि सर्व पदाधिकारी व सभासद. सिंधुदुर्ग जिल्हा रहिवासी सेवाभावी संस्था दिवा शहर.